शहरात गुन्हेगारीने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी जुन्या वैमनस्यातून चांदणी चौक परिसरात एका तरुणाची हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. ती घटना होत नाही तो शुक्रवारी रात्री दरम्यान पुन्हा एका एकवीस वर्षीय तरुणावर तिघांनी चाकूचे घाव घालून त्याची हत्या केली. दरम्यान घटनेनंतर अवधूतवाडी पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलांसह एकाला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. जिल्ह्यात खुनाच्या घटना नित्याच्या झालेल्या आहेत. दर दोन ते तीन दिवस आड जिल्ह्यात हत्या झाल्याच्या घटना घडत आहेत. शुक्रवारी रात्री दरम्यान जुन्या वादातून एका एकवीस वर्षीय तरुण सूरज गातोडे याची हत्या करण्यात आलेल्या युवकाचे नाव आहे. सूरज हा रात्री दरम्यान घरून जगत मंदिर परिसरातून जात होता. दरम्यान जुन्या भांडणाच्या कारणावरून तिघा जणांनी सूरजवर चाकूसारख्या शस्त्राचे घाव घालून जखमी केले. त्यावेळी मात्र सूरज हा रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. मारेकरी तिघेही घटनास्थळावरून पळून गेले. सूरजच्या कुटुंबियांनी जखमी सूरजला यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच सूरजचा मृत्यू झाला. दरम्यान अवधूतवाडी पोलिसांनी काही तासातच दोन अल्पवयीन मुलांना आणि एकाला ताब्यात घेतले. दरम्यान घडलेल्या घटनेचा थरारक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मात्र कैद झाला. जिल्ह्यात सतत होणाऱ्या खुनाच्या घटनेने शहरासह जिल्हा हादरला असून आता तरी पोलीस विभागाने शहरात पेट्रोलिंग वाढवून गुन्हेगारीवर वचक निर्माण करावी अशी मागणी सध्या नागरिकांमधून होत आहे. नेहमी होणाऱ्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.